नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर, जॉग्राफी ऑनलाईन क्लासेसमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता 11वी विषय भूगोल प्रकरण क्रमांक 2 विदारण आणि विस्तृत झीज याच्या स्वाध्यायाचा भाग 1 बघणार आहोत. यामध्ये आज आपण प्रश्न क्रमांक 1 साखळी पूर्ण करा, प्रश्न क्रमांक 2 सहसंबंध ओळखा, प्रश्न क्रमांक 3 अचूक गट ओळखा, पहिल्या 3 प्रश्नांची माहिती घेणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे साखळी पूर्ण करा. या ठिकाणी बघा आपल्याला खडकाचे प्रकार, खडकाचे नाव, कार्य करणाऱ्या मुख्य विदारणाचा प्रकार अशा पद्धतीने 3 कॉलम दिलेले आहेत. खडकाच्या प्रकारामध्ये अग्निजन्य खडक, 2 स्तरित खडक, 3 रूपांतरित खडक आहेत. खडकाच्या नावामध्ये एकूण 5 आहेत. डोलोमाइट, पाटीचा दगड, बेसॉल्ट, चून खडक, ग्रॅनाइट. कार्य करणाऱ्या मुख्य विदारणाचा प्रकार यामध्ये 2 आहेत, कायिक विदारण आणि रासायनिक विदारण. आता तुम्ही प्रकरण क्रमांक 1चा अभ्यास हा केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ह्यातल्या सर्व संकल्पना या माहिती आहेत. तर सुरुवातीला आता बघा तुम्हाला या ठिकाणी थोडी साखळी जी दिली आहे त्यामध्ये मधला जो कॉलम आहे खडकाचे नाव, या ठिकाणी 3 क्रमांक न देता तुम्हाला या ठिकाणी 5 दिलेले आहेत आणि कार्य करणाऱ्या मुख्य विदारणाचा प्रकार या ठिकाणी फक्त 2च दिलेले आहेत. म्हणजे साखळी लावताना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साखळ्या तयार कराव्या लागणार आहेत. तर यामधील जी पहिली साखळी आहे अग्निजन्य खडक, यासाठी बघा अग्निजन्य खडक त्याला क्रमांक 3 बेसॉल्ट आणि 1 कायिक विदारण ही पहिली साखळी या ठिकाणी तयार होईल. त्यानंतर क्रमांक 2ची साखळी कशी तयार होते बघा, दुसरी घेतली आहे आपण स्तरित खडकाची. स्तरित खडक त्याला क्रमांक 1 डोलोमाइट हा 1 नंबरला आहे आणि यासाठी आहे क्रमांक 2 रासायनिक विदारण. आता क्रमांक 3 घेऊया रूपांतरित खडक. यासाठी बघा रूपांतरित खडक क्रमांक 2 यासाठी आहे पाटीचा दगड आणि 1 आहे कायिक विदारण. आता अशा पद्धतीने आपण जे तुम्हाला 3 दिले होते, अग्निजन्य खडक 1, 2 नंबरला आहे स्तरित खडक, आपण 2 नंबरला स्तरित खडक घेतला. त्यानंतर क्रमांक 3ला आहे रूपांतरित खडक, इथं रूपांतरित खडक घेतलेला आहे. परंतु अजूनसुद्धा याच्या साखळ्या ह्या तयार करता येतात. मग आता या ठिकाणी बघा क्रमांक 4ची साखळी कशी तयार होईल.
परत आपण अग्निजन्य खडक घेतलेला आहे, त्यासाठी पुन्हा बेसॉल्ट घेतलेला आहे आणि पुढं फक्त बदल झालेला आहे रासायनिक विदारण. ही क्रमांक 4ची साखळी तयार होईल. त्यानंतर क्रमांक 5ची साखळी कशी तयार होते बघा. परत अग्निजन्य खडक घेतलेला आहे, या ठिकाणी बदल झालेला आहे. आता इथं बेसॉल्ट न घेता इथं मध्ये ग्रॅनाईट हा क्रमांक 5चा घेतलेला आहे आणि पुढं आहे रासायनिक विदारण. त्यानंतर बघा सहावी एक साखळी तयार होते. क्रमांक 6 स्तरित खडक, हा 2 नंबरचा स्तरित खडक आहे, त्याला क्रमांक 4 हा चून खडक येईल आणि पुढे येईल रासायनिक विदारण. म्हणजे या ठिकाणी साखळ्या एकूण 6 तयार झालेल्या आहेत. तुम्हाला परीक्षेला या ठिकाणी कसाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, म्हणून तुम्हाला या 6 साखळ्या ह्या माहिती असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी बघा लक्षात ठेवायला सोपं जातं, म्हणजे अग्निजन्य खडकाच्या एकूण 3 आहेत, 1 या ठिकाणी 2 या ठिकाणी 3 आहेत आणि त्याला मधले जे खडक आहेत तो बेसाल्ट इथं आहे, बेसाल्ट आहे आणि एकच वेगळा आहे ग्रॅनाईट. आणि अग्निजन्य खडकाला बेसाल्टला इथं कायिक विदारण आहे आणि इथं बेसाल्टला रासायनिक विदारण आहे आणि ग्रॅनाईटला रासायनिक विदारण आहे. परत रूपांतरित खडकाची एकच आहे, रूपांतरित खडक पाटीचा दगड आणि कायिक विदारण ही एकच आहे, ह्याला डबल नाही. मात्र जो स्तरित खडक आहे त्याला दुसरी एक आहे इथं खाली, त्याला बघा पहिल्यांदा स्तरित खडकाला आपण इथं डोलोमाइट घेतलेलं होतं, इथं त्यानंतर 4 नंबरला चून खडक घेतलेला आहे आणि रासायनिक विदारण घेतलेलं आहे. म्हणजे अग्निजन्य खडकाच्या 3 आहेत, स्तरित खडकाच्या 2 आहेत आणि रूपांतरित खडकाची एक साखळी या ठिकाणी तयार केलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सराव करा तर तुमच्या हे लक्षात राहील. आता आपण प्रश्न क्रमांक 2 बघूया. प्रश्न क्रमांक 2 आहे अचूक सहसंबंध ओळखा. यामध्ये एकूण 4 आकडे आहेत, त्यामधला पहिला 1 आहे ए विधान, आर कारण. ए दिलेला आहे जास्त पर्जन्याच्या प्रदेशात घसर ही नेहमी होते. आर विस्तृत झिजेचा प्रकार हे प्रदेशाच्या हवामानावर अवलंबून असतात. आणि पर्याय एकूण तुम्हाला 4 असतात. अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, छोटा ई ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे अचूक एचे अचूक स्पष्टीकरण आहे. आणि मोठा ए बघा, ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. म्हणजे या ठिकाणी नाही आहे आणि या ठिकाणी आहे आहे, एवढाच बदल या ठिकाणी आहे, हे लक्षात ठेवा. आता मग या ठिकाणी जे आपल्याला दिलेलं आहेत आर आणि ए याचं उत्तर बघूया.
याचं जे उत्तर आहे तो शेवटचं आहे ई हा. ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत, परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. म्हणजे दोन्ही बरोबर आहेत. ए विधान हे पण बरोबर आहे, जास्त पर्जन्याच्या प्रदेशात घसर ही नेहमी होते, बरोबर आहे. त्यानंतर आर विस्तृत झिजेचा प्रकार हे प्रदेशाच्या हवामानावर अवलंबून असतात, हे पण बरोबर आहे. परंतु एचं हे आर कारण नाही, म्हणून हा पर्याय येईल. त्यानंतर क्रमांक 2, ए गुरुत्व बल ही विस्तृत झीज प्रक्रियेवर परिणाम करणारा महत्त्वाचा कारक आहे. आर गुरुत्व बलामुळे सर्वच गोष्टी भूपृष्ठावर येतात. आता चार पर्याय ते तुम्हाला माहिती आहे. अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, परत ई आणि ई. आता या ठिकाणी बघा, याचं जे उत्तर आहे ते उत्तर हे 3 नंबरचं आहे, हा ई. ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. आता ए विधान काय आहे बघा, गुरुत्व बल ही विस्तृत झीज प्रक्रियेवर परिणाम करणारा महत्त्वाचा कारक आहे. म्हणजे गुरुत्व बलामुळे उंचावरती समजा एखादी दरड असेल ती खाली कोसळते किंवा घसर होते, म्हणजे गुरुत्व बल हा कारक आहे, हे बरोबर आहे. परत गुरुत्व बलामुळे सर्वच गोष्टी भूपृष्ठावर येतात, हे वरच्याचं कारण हे पण बरोबर आहे. कारण अवकाशामध्ये एखादी वस्तू आपण वर फेकली तर ती खाली येते, म्हणजे पृथ्वीच्या केंद्राकडे खेचली जाते. यामध्ये सगळ्याच वस्तू खेचल्या जातात, म्हणून ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. त्यानंतर क्रमांक 3, गोटन आणि वितळण विदारण हे वाळवंटी प्रदेशात नेहमी घडते. आर खडकांच्या भेगातून पाणी आत शिरते आणि खडक तुटतात, हे दुसरं विधान आहे. पर्याय 4 आहेत, अ, आ, ई आणि ई. आता याचं उत्तर बघा, मोठा ई हे जे आहे हे याचं उत्तर आहे. ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत, परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. म्हणजे आपण जर ही दोन्ही विधाने बघितली, ए गोटन आणि वितळण विदारण हे वाळवंटी प्रदेशात नेहमी घडते, म्हणजे वाळवंटामध्ये थंडीही जास्त असते आणि त्यानंतर उष्णताही जास्त असते, त्यामुळे गोटन आणि वितळण ह्या दोन्ही प्रक्रिया वाळवंटात घडतातच. परत दुसरं आर विधान बघा, खडकांच्या भेगातून पाणी आत शिरते आणि खडक तुटतात, हे विधान बरोबर आहे, परंतु खडकांच्या भेगातून पाणी आत शिरते आणि खडक तुटतात हे वाळवंटी प्रदेशामध्ये घडून येते असं नाही. ज्या ठिकाणी बर्फाच्छादित प्रदेश असेल त्या ठिकाणी सुद्धा भेगामध्ये पाणी शिरून खडक तुटतात, म्हणून दोन्ही विधाने बरोबर आहेत, परंतु आर हे याचे स्पष्टीकरण नाही. क्रमांक 4 बघा, ए आहे पृष्ठीय जल मातलोट प्रक्रियेस सहाय्य करते. आर भूजल पातळी ही त्यास कारणीभूत असते. पर्याय 4 आहेत अ, आ, ई आणि ई. आता याचं उत्तर बघा, या ठिकाणी जे चौथं आहे हे याचं उत्तर आहे. ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत, परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. आता ए बघा, पृष्ठीय जल मातलोट प्रक्रियेस सहाय्य करते, म्हणजे ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात माती खाली वाहून जाते किंवा खाली उतारास अनुसरून वाहते त्याला आपण शक्यतो मातलोट म्हणतो. मग हे कधी होतं? पावसाळ्यामध्ये, ज्यावेळेस मातीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं त्यावेळेस ही मातलोट प्रक्रिया घडून येते. आर बघा, भूजल पातळी हे त्यास कारणीभूत असते. आता भूजल पातळी त्यास कारणीभूत असते मातलोट प्रक्रियेस, परंतु या भूजल पातळीमुळेच ही जी मातलोट प्रक्रिया आहे ही घडून येते असं नाही. भूजल पातळी ही सपाट जमीन असेल तर त्या सपाट जमिनीच्या खालीसुद्धा हे भूजल असतं, म्हणून आर हे अचूक स्पष्टीकरण नाही. अशा पद्धतीने सहसंबंध ओळखा ही जी 4 उदाहरणे आहेत ही आपण बघितलेली आहेत. आता यानंतर प्रश्न क्रमांक 3 आहे, अचूक गट ओळखा. आता या ठिकाणी तुम्हाला अ, ब, क आणि ड असे 4 गट दिलेले आहेत. त्यामधला अचूक गट म्हणजे यामधला जो बरोबर गट आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. त्यामध्ये पहिल्यामध्ये 4 उदाहरण दिले आहेत, यामध्ये 3 बरोबर असतात, 1 चुकीचं असतं. ब मध्ये समजा 4 दिले आहेत, 1 चुकीचं असतं. असे 4 गट आहेत, त्यामध्ये एक जो गट असेल त्यामध्ये चारही क्रमांक बरोबर असतात. मग असा जो क्रमांक आहे तो गट आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. मग या ठिकाणी बघा, ह्या 4 गटांचं माहिती घेतल्यानंतर यामधला अचूक गट हा क आहे, म्हणजे हा जो गट आहे तो बरोबर आहे. त्यामधले आपण उदाहरण खाली लिहिले बघा, 1 कोसळणे, 2 सरकणे, 3 स्खलन, 4 वाहणे. यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या विदारण किंवा विस्तृत झीजेचे प्रकार आहेत ते घडत असतात. म्हणून या ठिकाणी क हा जो गट आहे तो गट बरोबर आहे. अशा पद्धतीने आज आपण प्रश्न क्रमांक 1, 2 आणि 3 बघितलेले आहेत. आत्ता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा जो प्रश्न आहे त्याची उत्तरे बघणार आहोत. तुम्ही जर हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.